आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग 21वा. दिनांक 14 डिसेंबर 1931च्या त्यांच्या पत्रावरून हे उघड होतं की सुमारे एक वर्षापर्यंत अभ्यासाचा कार्यक्रम निर्विघ्नपणे तडीस गेला होता. परंतु आप्पांचा जीवनक्रम हा सरळपणे संचार करणारा थोडाच होता. नियतीचे अकल्पित आघात आणि परिस्थिती अनुरूप जीवन प्रवाहाला मिळणारी कलाटणी हे नित्याचंच सूत्र झालं होतं आणि याबद्दल त्यांना कुणाचंही हर्षविवाद वाटला नाही. प्रत्येक प्राप्त परिस्थितीचं आव्हान स्वीकारण्याला ते संतोषानं सदैव सिद्ध असत. आता 1931 साल संपलं आणि त्यांना पुन्हा राजकारणाच्या गराड्यात काही काळ अडकून पडावं लागलं. महात्मा गांधींनी सरकारविरोधी कायदेभंगाची चळवळ सुरू केली. सरकारनं महात्माजींना कायदेभंगाची चळवळ सुरू कराल तर 15 दिवसातच नेस्तनाबूत करू असं ते गोलमेज परिषदेला गेले असतानाच सांगितलेलं होतं. ते विलायतेहून परत आल्यावर सरकारनं आपलं कडक धोरण चालू केलं. पंडित जवाहरलालजी यांना अलाहाबाद सोडून गेल्याबद्दल पकडण्यात आलं. महात्मा गांधी कायदेभंगाची तयारी करू लागले आणि मोहीम सुरू करण्यापूर्वी व्हॉइसराय यांना भेटण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. त्यापूर्वीच त्यांनाही अटक करण्यात आली. सरकारी दडपशाहीचा वरवंटा इतका जोरात फिरायला लागला की एका रात्रीत वर्किंग कमिटीचे सभासद आणि थोर थोर काँग्रेस पुढारी पकडले गेले. नुसत्या मुंबई प्रांतात 500 संस्था बेकायदा ठरवल्या गेल्या. त्यात महाराष्ट्रातील सर्व राष्ट्रीय शाळा होत्या. अर्थात टिळक महाविद्यालय हेही बेकायदा ठरलं. बहुतेक शाळातील शिक्षकांना 3-3 महिन्यांपासून ते 2-2 वर्षांच्या शिक्षा झाल्या. अशा प्रकारे सबंध देशभर दडपशाहीचं धोरण सुरू झाल्यामुळे देशातील स्वातंत्र्यार्थ तळमळणाऱ्या तरुणांचं रक्त सळसळू लागल्यास नवल नाही. सरकारी हुकुमामुळं आणि दडपशाहीमुळं विद्यालयही बंद पडलं होतं. अशावेळी आप्पांना स्वस्थ बसता येणं कसं शक्य होतं? कायदेभंग, तुरुंगवास. 1930 साली आप्पांनी सत्याग्रहात भाग घेतला असल्यामुळे रत्नागिरी इथं पूज्य आप्पासाहेब पटवर्धन यांनी त्यांना बोलावून घेतलं. त्यांच्याबरोबर बाबा देसाई आणि बाळू गोडबोले यांनाही त्यांनी बोलावून घेतलं.
त्यांचा हेतू असा होता की हे रत्नागिरी जिल्ह्यातील देशभक्त असून त्यांनी जर पुण्याला सत्याग्रहात भाग घेतला तर रत्नागिरी इथं सत्याग्रहात भाग घेण्याला माणसं कमी पडतील आणि केवळ याच अपेक्षेनं आप्पासाहेबांनी त्यांना रत्नागिरी इथं बोलावून घेतलं. पुण्याहून हे तिघंही सुमारे 6 जानेवारीला रत्नागिरी इथं आले. या वेळेपर्यंत रत्नागिरी इथं सत्याग्रह करून एकही इसम तुरुंगात गेला नव्हता. बाळोबा गोडबोले यांचा विचार भूमिगत काम करावं असा होता, परंतु हा विचार आप्पा आणि देसाई यांना पटला नाही. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी बाबा देसाई यांनी सभा बोलावून सत्याग्रह केला. त्याच दिवशी त्यांची रत्नागिरी जेलमध्ये रवानगी करण्यात आली. त्याच दिवशी देवरुखहून शार्दळ नावाचे गृहस्थ सत्याग्रह करून आले होते. यानंतर 2 दिवसांनी आप्पांनी सत्याग्रह केला आणि त्यांचीही रवानगी रत्नागिरी जेलमध्ये झाली. सुमारे 25 जानेवारीपर्यंत त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं आणि नंतर त्यावेळचे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट गिलगिन यांनी त्यांना त्यांच्या गावी स्थानबद्धतेचा हुकूम देऊन पोलीस बंदोबस्तात पाठवून दिलं. त्यांना राजकारणात भाग घ्यावयाचा नाही आणि गावची हद्द सोडायची नाही असा हुकूम असलेली नोटीस मिळाली होती. ही 2 महिन्यांकरता स्थानबद्धता होती. आप्पांनी हा हुकूमही मानावयाचा नाही असं ठरवलं आणि ते रत्नागिरीला येण्याकरता निघाले. ते भाट्यात आले तेव्हा त्यांना पकडण्यात आलं आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट यांनी त्यांना स्थानबद्धतेचा भंग केल्याबद्दल 3 महिने कारावास आणि 50 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. नंतर त्याच दिवशी पावस इथं आप्पांच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांच्या आईला 50 रुपये द्या म्हणजे तुमच्या मुलाची सुटका होईल म्हणून सांगितलं. आपला मुलगा 3 महिने तुरुंगात राहणार ही कल्पनाच आईला असह्य होती. परंतु दंड देण्याकरता जवळ पैसेही नव्हते. तेव्हा काय करावं असा ती विचार करू लागली. शेवटी पोलिसांनी तिच्या हातातील एक सोन्याची पाटली मागून घेतली आणि ते रत्नागिरीला आले. त्यातून 50 रुपये किमतीचं सोनं विकून दंडाची भरपाई त्यांनी करून घेतली आणि आप्पांना सोडून देण्यात आलं आणि उरलेला सोन्याचा तुकडा परत करण्यात आला. यानंतर आप्पा पुण्यास गेले. तिथंही पुन्हा त्यांना अटक करण्यात येऊन त्यांना कारावासाची शिक्षा झाली आणि त्यांची रवानगी येरवडा जेलमध्ये झाली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.